नमस्कार, आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत सोयाबीन पकोडे. एकदम कुरकुरीत असे सोयाबीन पकोडे आपण बनवणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं. पाणी छानपैकी आपण गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण सोयाबीन पंधरा मिनिटासाठी भिजवण्यासाठी ठेवलेले आहेत. आपले सोयाबीन पण छानपैकी भिजलेले आहेत. आता आपण या सोयाबीनमधून सर्व पाणी काढून घेऊयात. एक एक करून सगळ्या सोयाबीनमधून पाणी काढून आपण आता घेतलेलं आहे. आपल्याला सोयाबीनमध्ये थोडंही पाणी नाही ठेवायचं, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण यात एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा एक किंवा अर्धा चमचा धणापूड घ्यायची आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि इथे दोन चमचा आपण आपला घरगुती आगरी कोळी मसाला घेतलेला आहे आणि आपण एक ते दीड चमचा आले लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि चवीपुरती मीठ. मीठ जरा जास्त घ्यायचं आहे म्हणजे सोयाबीनमध्ये ते पूर्ण आत जातं, म्हणून मिठाचं प्रमाण जरा जास्त ठेवायचं. आता ह्यांचं एकत्रित मिश्रण करून आपण हे पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आपले पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपण इथे अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धा वाटीच आपण इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. मैद्याचं प्रमाण कमी घेतलं तरी चालेल. आणि इथे आपण अर्धा चमचा फूड कलर घेतलेला आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घ्यायचं आहे. एकत्रित त्यांचं मिश्रण करायचं. मिश्रण पण आपलं तयार झालेलं आहे. आता आपला तेलसुद्धा छानपैकी गरम झालेला आहे. आता तेलामध्ये आपण एक एक करून सर्व सोयाबीन सोडून घेऊयात. आता आपले सोयाबीन एक साईडून तर झालेले आहेत. आता आपण सोयाबीन आलटीपलटी करून घेऊयात आणि आपल्याला हे दोन्ही साईडून पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे कुरकुरीत होईपर्यंत. आता आपले सोयाबीन पकोडेसुद्धा तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.